नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण सायन्स या विषयाची माहिती प्रश्न उत्तर स्वरूपात बघणार आहोत. विषाणूमध्ये केंद्रक अथवा पेशीद्रव्य नसते. आवृतबीजी वनस्पती वर्गामध्ये सर्वात लहान वनस्पती वोल्फिया ही आहे. सॅलेमँडर हा प्राणी उभयचर प्राणी वर्गामध्ये मोडतो. तर महत्त्वाचा क्वेश्चन आहे मित्रांनो, कोणता प्राणी उभयचर या वर्गामध्ये मोडतो? तर सॅलेमँडर, लक्षात घ्या. किरणोत्सारी पदार्थातून अल्फा, बीटा व गॅमा ही प्राणी बाहेर पडतात. तर आपल्याला प्रश्न विचारला जाईल, किरणोत्सारी पदार्थातून कोणती प्राणी बाहेर पडतात? तर अल्फा, बीटा आणि गॅमा ही प्राणी बाहेर पडतात. संघ पोरीफेराच्या साध्या रचनेस स्पंज म्हणून ओळखले जाते. विनाक्षी श्वसनात ग्लुकोजचे अपूर्ण ऑक्सिडीकरण होते. तर ग्लुकोजचे अपूर्ण ऑक्सिडीकरण कशातून होते? तर विनॉक्सी श्वसनात होते, लक्षात घ्या. मानवी डोळ्याच्या बाहुलीचा पारदर्शक पडदा व्यवस्थित गोलाकार नसल्यास उद्भवणाऱ्या दोषाला ऑस्टिमाटिसम असे म्हणतात. ऑस्टिमाटिसम असे म्हटले जाते, लक्षात घ्या. त्यानंतर आपण पुढील क्वेश्चन बघणार आहोत. वाळवीच्या पोटात ट्रायकोनिफा हा आदिजीव राहतो. तर वाळवीच्या पोटात कुठला आदिजीव असतो? ट्रायकोनिफा हा असतो, लक्षात घ्या. मानवी शरीरातील उजव्या फुफ्फुसात तीन तर डाव्या फुफ्फुसाचे दोन भाग झालेले आहेत. आपल्याला प्रश्न विचारला जाईल, मानवी फुफ्फुसाचे उजव्या फुफ्फुसाचे आणि डाव्या फुफ्फुसाचे किती भाग झाले? तर उजव्याचे तीन झालेले आणि डाव्याचे दोन भाग झालेले. बंची टॉप हा रोग विशेषतः केळी या पिकामध्ये आढळून येतो. तर आपल्याला प्रश्न विचारला जाईल, बंची टॉप हा रोग विशेषतः कुठल्या पिकामध्ये आढळून येतो? तर केळी या पिकामध्ये आढळून येतो, लक्षात. मध्य कानात असलेल्या कानातील हाडांचा म्हणजे ऑक्सिकल क्रम मॅलियस, इनकस आणि टेप्स हा या बाहेरून आत अशा प्रकारचा आहे. बाहेरून आत म्हणजे मॅलियस, इनकस आणि त्याच्या आतमध्ये स्टेप अशा प्रकारचा आहे. तीव्र आम्ले साठवण्यासाठी शिसाचे पात्रे वापरतात. त्यानंतर सँडफ्लाय या नावाची माशी चावल्यामुळे काळा आजार प्रसार होतो. तर हा महत्त्वाचा क्वेश्चन आहे मित्रांनो, कोणती माशी चावल्यामुळे काळा आजार होतो? तर सँडफ्लाय. चपटकृमी या संघात इंद्रिय पातळीचे संघटन आढळते. त्यानंतर पुढील क्वेश्चन बघणार आहे आपण. सन अठराशे आठमध्ये जॉन डाल्टन या इंग्रज शाळा शिक्षकाने अणुसिद्धांत मांडला. तर कधी मांडला? अठराशे आठमध्ये. कोणी मांडला? जॉन डाल्टन या इंग्रज शाळा शिक्षकाने मांडलेला अणुसिद्धांत, लक्षात घ्या.
त्यानंतर शरीराचे निर्जलीकरण कॉलरा या रोगात होते. तर आपल्याला प्रश्न विचारला जाईल, शरीराचे निर्जलीकरण कॉल कोणत्या आजारात होते? तर कॉलरा या रोगात होते. निर्वात जागेतील प्रकाशाचा वेग तीन गुणिले दहाचा शून्य अंश मीटर सेकंद एवढा असतो. तर निर्वात जागेत प्रकाशाचा वेग किती असतो? तीन गुणिले दहाचा मीटर सेकंद एवढा असतो, लक्षात घ्या. पिवळ्या हिरव्या रंगाच्या शेवाळ वनस्पतींना ड्रांथोफायसी असे म्हटले जाते. अतिवेगाने विमानाचा वेग मॅक या एककात मोजतात. एक मॅक म्हणजे किती? तर सातशे साठ मैल प्रति तास इतका असते. त्यानंतर आपण पुढील क्वेश्चन बघणार आहोत. अमलारीमध्ये फिनॉप्थॅलिन दर्शकाचा रंग कसा असतो? तर गुलाबी असतो. कशामध्ये? अमलारीमध्ये फिनॉप्थॅलिन दर्शकाचा रंग कसा असतो? तर गुलाबी असतो. महत्त्वाचा क्वेश्चन आहे मित्रांनो. भारतात प्रत्यावर्ती विद्युत धारेची वारंवारता पन्नास हर्ट्ज एवढी असते. त्यानंतर फटाके तयार करताना गंधक म्हणजे सल्फर आणि कोळशाची पूड वापरतात. तर आपल्याला प्रश्न विचारला जाईल, फटाके तयार करताना कशा कशाचा वापर केला जातो? तर गंधक म्हणजे सल्फर आणि कोळशाची पूड याचा वापर केला जातो. फटाक्याला पिवळा रंग स्ट्रॉन्शियम कार्बोनेटमुळे येतो. तर फटाक्याला पिवळा रंग कशामुळे येतो? स्ट्रॉन्शियम कार्बोनेट यामुळे येतो. लाल रंगासाठी फटाक्यामध्ये स्ट्रॉन्शियम नायट्रेट वापरतात. तर लाल रंगासाठी काय वापरलं जातं फटाक्यामध्ये? स्ट्रॉन्शियम नायट्रेट. त्यामुळे आपल्याला लाल रंग दिसतो फटाक्याचा. प्रकाशाची काचेमधील चाल पाण्यामधील चालीपेक्षा कमी असते. फटाक्यामध्ये हिरव्या रंगासाठी बेरियम ऑक्साईड वापरतात. प्रकाशाची काचेमधील चाल कशी असते? पाण्याच्या चालीपेक्षा कमी असते. तर फटाक्यामध्ये हिरव्या रंगासाठी बेरियम ऑक्साईड वापरले जाते, लक्षात घ्या. फटाक्यामध्ये हलका आकाशी रंग आणण्यासाठी स्ट्रॉन्शियम सल्फेटचा वापर केला जातो. आकाशी रंग आणण्यासाठी काय वापरला जातं? हलका आकाशी रंग आणण्यासाठी स्ट्रॉन्शियम सल्फेटचा वापर केला जातो. मेंदूच्या डाव्या गोलार्धात उजव्या गोलार्धापेक्षा आठशे अठराशे साठ चेतापेशी जास्त असतात. लक्षात घ्या, मेंदूच्या डाव्या गोलार्धात उजव्या गोलार्धापेक्षा अठराशे साठ लाख चेतापेशी जास्त असतात. धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.